तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. कशी मग गर्दी नान करते का यावंच लागतं ते मग कुठं भाजीपाला खरेदी करायला जीतो गाडीमध्ये. तर मित्रांनो, आज इकडे आपण जीतो गाडीमध्ये भाजीपाला व भाजीपाला विकतो आणि व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पाहा व भाजीपाला खरेदी करून आज आपल्याला जितोमध्ये भाजीपाला विकून कितीचं प्रॉफिट होणार आहे या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती भेटणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला मग व्हिडिओला सुरुवात करतोय मित्रांनो.
आणि
मित्रांनो, आपली गाडी असल्यामुळे सकाळी सकाळी आपल्याला लागलं होतं भाडं. तुम्ही बघू शकता मिरचीचं भाडं न्यायचं होतं मार्केटला व तिकडून आपला माल आणायचं खरेदी करून आपला भाजीपाला विकण्यासाठी. कामात काम दोन काम होत असते आपले. तुम्ही बघू शकता माल वगैरे व्यवस्थित गाडीमध्ये पॅक केला व गाडी निघाली आपली जालना मार्केटला. सकाळी उठायला लागतं पाचला मार्केटला जाण्यासाठी. मग काय आपण टकाटक रेडीमध्ये झालो, तुम्ही बघू शकता.
आणि
आज आपल्याला बाजार नव्हता, त्यामुळे म्हटलं चला भाडं वगैरे घेऊन जाऊ, तिकडूनच भाजीपाला विकत येऊ. रस्त्याने बघूया आज भाजीपाला सेल होतो नाही. तर मग काय बसलो आम्ही गाडीमध्ये व मार्केटमध्ये गेलो. त्यानंतर आपल्याला वेळ भेटला नाही भाजीपाला खरेदी करताना व्हिडिओ काढला. मग भाजीपाला खरेदी केला व गाडीमध्ये व्यवस्थित दुकान लावली, गिऱ्हाईक पण यायला सुरुवात झाली.
बटाटे कधी दिले?
वीसला दहा एक वीसच्या तीन वीसला पावशेर किती चार वीसला अर्धा किलो कांदे वीस किलो
आलू कधी दिले भाऊ? एक एकीच होऊन देता का? चाळीस रुपये किलो आहे काय? कारले द्या.
तीस. सकाळी सकाळी ताईंच्या हातची आपली तुम्ही बघू शकता इथं बोवणी वगैरे झाली होती. बघूया समोर पुढे भाजीपाला विकतो. आणि मित्रांनो, सकाळी सकाळी सगळेजण घरी असते, त्यामुळे भाजीपाला खूप सेल होतो. नंतर दहाच्या अकराच्या नंतर भाजीपाला सेल होत नाही, त्यामुळे आपल्याला आठ वाजले होते सातला. तिथे तुम्ही बघू शकता गाडी आणलेली होती आपण. इथं आल्यानंतर पण गिऱ्हाईक आपल्याला खूप सारे भेटले होते. भाजी चांगला प्रतिसाद भेटला व मेथीची क्वालिटी एकदम जोरदार होती, त्यामुळे मेथीवरती खूप जणांची उडी पडली होती व मेथी पण चांगल्या दरम्यान सेल व्हायला सुरुवात झाली होती. आलू कांदे आलू पण चांगल्या दरम्यान सेल व्हायला सुरुवात झाली होती, तुम्ही बघू शकता.
आता कांदे दहाचे किती? दहा, तीस, वीस, पन्नास.
मग हा मेथीच आहे ना. किती देऊ? या अर्ध जुड्या टाकल्या मेथीची.
हा ठीक आहे.
हा
हे टाका ना.
हॅलो, किती दोन किलो करू का? शंभर, हे तीस, एकशे वीस, एकशे तीस आणि वीस दीडशे.
कारली हे टमाटे पन्नासचे ना?
हे टमाटे पन्नास, हे तीस, ऐंशी, ऐंशी, हे वीस, शंभर, हे तीस, एकशे तीस, हे वीस, दीडशे.
शंभर. हा, याचे पहा आता एकदा.
आपले आलू एक किलो तीस, कारले तीस, तीस आणि तीस साठ, टमाटे तीस, तीन तीन नव्वद, नव्वद, शंभर, हे घेतली एक एकशे दहा.
हा, पंचवीसचे टमाटे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे दुकान लागले, तुम्ही बघू शकता गाडीमध्ये. कशी वाटली दुकान कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि समोर आपल्याला थोडा आवाज दिला तर समोरच्या कॉलनीमध्ये जायचं होतं, कारण की आपण लॉकडाऊनमध्ये भाजीपाला विकलेला होता, थोडेफार कस्टमर आपले ओळखीचे होते. मग काय हसत खेळत आपण असा भाजीपाला विकत असतो, आपल्या म्हणजे व्यवसाय जे असतो याच्यामध्ये पूर्णपणे आपला आनंद घेत असतो, भाजीपाला पूर्णपणे विकत असतो. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे.
नाही, गुरुवारी फिक्स करू आता.
मग काय आपला भाजीपाला थोडासा राहिला तर.
हा हा. किती किलो? दोन किलो गाडीस
वीसचं काही घेऊन जायचं असतं. आणि खूप कस्टमर म्हणजे भाऊ तुम्ही येत जा, तुम्ही योग्य दरात भाजीपाला चांगला देता, भाजीपाल्याची क्वालिटी असता, एक वेळेस अवश्य होता मला आठ दिवसामध्ये भाजीपाला देत जातं. म्हणलं ठीक आहे चालेल, भाजीपाला द्यायचं. तुम्ही बघू शकता आपण असं बोलता बोलता टोटल भाजीपाला सेल केला होता व थोडाच भाजीपाला वाचलेला होता. नंतर आपण घराकडे गेलो व त्यानंतर आपण घरी भाजीपाला व्यवस्थित उतरून घेतला, फक्त कांदे व आलू वसलेले वाचलेले होते आपले. त्यानंतर आपण दुकानाचा हिसाब लावला होता, आपण भाजीपाला खरेदी केला होता आज टोटल, तो टोटल झाला होता आपला तीन हजाराचा. त्यानंतर आपले डिझेलचे तीनशे रुपये ड्रायव्हर भाऊ असते त्यांना तीनशे रुपये दिले होते मॉर्निंगचे सकाळी दहा वाजाच्या आत. तर मित्रांनो छत्तीसशे रुपये आपला टोटल झाले होते. गल्ला आलेला आपला चार हजार सातशे रुपये, त्याचं चार हजार सातशे आणि छत्तीसशे मायनस केले आपल्याला अकराशे रुपये मॉर्निंगला तुम्ही बघू शकता प्रॉफिट झालेलं होतं. व आपलं जे भाडं होतं मिरचीचं ते वेगळं होतं. त्यानंतर अकराशे रुपये आज आपण प्रॉफिट क बनवलं होतं भाजीपाला विकून. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण भाजीपाला व्यवसाय करतो, बा व्हिडिओ टाकत असतो यूट्यूबवरती. तुम्ही खूप वेळेस माझ्या यूट्यूबवरती व्हिडिओ बघितला असेल, जाऊन बघा. व बाजारामधले पण माझे व्हिडिओ असते भाजीपाला विकून एका दिवसामध्ये किती प्रॉफिट करतो. तर मित्रांनो कोणता धंदा छोटा किंवा मोठा नसतो, फक्त तो करण्याची जिद्द असायला हवी व लाज ही भीक मागण्याची वाटली पाहिजे, व्यवसाय करण्यास नाही. तुम्ही लोक बघू शकता कोणताही धंदा केला तुम्ही त्याला नाव ठेवता, पण आपल्याला स्वतःवरती विश्वास पाहिजे, आपण तो धंदा करू शकतो, दोन पैसे कमवू शकतो. आता तुम्ही बघितलं असं खूपसे मित्र असतात ते शिकले सवरे असतात, पण त्याला जॉब नसतो, ते पाचशे सहाशे रुपये रोजाने काम करतात लोकांच्या हाताखाली व स्वतःचा धंदा आहे, थोडीफार दैन होती स्वतःच्या धंद्यामध्ये. तुम्ही बघू शकता सकाळचं मी जेवण केलं नव्हतं, ज्यावेळेस घरी गेलो त्यानंतर जेवण वगैरे केलं व्यवस्थित, त्यामुळे अशा प्रकारे भाजीपाला व्यवसाय करतो मित्रांनो मी. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जालनाकर.